साई चैतन्य पैरा मेडिकल कॉलेज लेकर आया है पैरा मेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम ई एम एल टी रेडियोलॉजी टेक्नीशियन हेल्थ सैनिटरी इंस्पेक्टर में एडमिशन जारी है हमारा पता याद रखे साई चैतन्येडिकल कॉलेज रूबी सिटी स्कैन के ऊपर मोची कॉर्नर कैंप रोड मालेगा मालेगा शहरात आज छत्रपति शिवाजी महाराज पुतला परिसरा सुशोभीकरण लोकार्पण क्रांतिज्योती सावित्रीई फुले अभ्यासिका तसंच संग्रहालयाचं लोकार्पण तसंच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण आणि मोसम नदीवरील उभारण्यात आलेल्या नवा पूल वाहतुकीसाठी खुला करण्यात आल्यानं एकाच दिवशी ही सर्व महत्त्वपूर्ण कामं झाल्यानं हा दिवस मालेगावच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल असं प्रतिपादन पालकमंत्री दादा भुसे यांनी इथं केलं आहे मालेगाव शहरात विविध विकास कामांच्या लोकार्पणाप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसराचं सुशोभीकरण करण्यात आलं याप्रसंगी पालकमंत्री भुसे बोलत होते यावेळी मालेगाव आमदार मौलाना मुफ्ती मोहम्मद इस्माईल आयुक्त रवींद्र जाधव नरेंद्र सोनवणे सुरेश निकम प्रमोद शुक्ला गिल जितू देसले भारत पाटील कैलास तिसगे निलेश आहेर दीपक पाटील संजय दुसाने प्रमोद निकम निखिल पोफळे प्रमोद पाटील आर के बच्चाव तात्या सोयगावकर हरिप्रसाद गुप्ता निलेश कचवे सुनील चांगरे संजय महाले विनोद वाघ आदींसह मालेगाव मध्यवर्ती शिवजयंती समितीचे सर्व पदाधिकारी व शहरातील विविध संघटना व सर्वसामान्य मालेगावकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसराचं सुशोभीकरणाप्रसंगी बोलताना पालकमंत्री दादा भुसे म्हणाले की मालेगावात या तीनही कामांच्या लोकार्पणातून शहरात दिवाळी साजरी होत आहे आजचा दिवस मालेगावकरांच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाणार आहे महाराष्ट्रामध्ये फक्त मालेगाव एकाच वेळेस पाच कृषी महाविद्यालय त्याच लोकार्पण काशी रस्त्याला असलेलं एक महिन्याच्या आत त्याचंही लोकार्पण आपण करणार आहोत आणि त्याही कार्यक्रमाला तुम्हाला यायचं आहे त्याच आमंत्रण द्यायला मी स्वतः पण गावोगाव येणारच आहे तुमच्या या पुतळा परिसराच्या सुशोभीकरणासह क्रांतीज्योती सावित्री आई फुले संग्रहालय तसंच महिला अभ्यासिकेचं लोकार्पण देखील करण्यात आलं या ठिकाणी तेरा मे एकोणासशे त्र्याऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला चा होता तत्कालीन मुख्यमंत्री वसंत पाटील यांच्या हस्ते या कामाचं लोकार्पण झालं होतं असं देखील त्यांनी या प्रसंगी सांगितलं पुतळा परिसराचं सुशोभीकरणासाठी सर्वांनी प्रयत्न केले यासाठी झटणाऱ्या सर्वांचे पालकमंत्री दादाजी भुसे यांनी आभार मानले तसंच या पुढील आठवडाभर या ठिकाणी काम राहणार असल्याचं सांगत यात काही कमी अधिक राहिलं असेल तर मालेगावकरांची माफी मागत पालकमंत्र्यांनी आपल्या अंगी असलेला मोठेपणा दाखवला यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते सुरेश निकम सुरेश शिवदे कैलास तिसगे प्रमोद शुक्ला यांनी मनोगत व्यक्त केली यावेळी मोठ्या संख्येनं मालेगावकर उपस्थित होते या कार्यक्रमानंतर पालकमंत्री दादा भुसे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले संग्रहालय तसंच महिला अभ्यासिकेचं लोकार्पण करण्यात आलं यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळा परिसराचं लोकार्पण करण्यात आलं यावेळी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते मोसम नदीवर नव्यानं उभारण्यात आलेल्या पुलाचं देखील प्रसंगी उद्घाटन करण्यात आलं या पुलाबाबत बोलताना पालकमंत्री भुसे म्हणाले की मोसम नदीवरील पादचारींसाठी असलेल्या अहिल्याबाई होळकर पुलापेक्षा जाणीवपूर्वक नव्यानं उभारण्यात आलेला पूल थोडासा उंचीनं कमी ठेवण्यात आला कारण होळकर पूल हा खूप जुना असून मालेगावच्या इतिहासाची ओळख आहे त्यामुळे नव्यानं उभारलेले पूल थोडेसे लहान ठेवत होळकर पुलाचं महत्व कायम ठेवण्यात आलं असल्याचंही त्यांनी सांगितलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण होत असल्यानं मालेगाव शहरातील भीमसैनिकांनी डीजेच्या तालावर मोठ्या संख्येनं सहवाद्य रॅली काढत कार्यक्रमाला हजेरी लावली यावेळी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती शहरासह परिसरातील भीमसैनिकांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली न्यूज ब्यूरो कस्मादे अपडेट मालिका